नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस डिसेंबर, वार मंगळवार. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. I N F Imphal मंगळवारी सव्वीस डिसेंबरला भारतीय नौदलात अधिकृतरित्या सामील होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका भाषणादरम्यान शरद पवारांवर टीका केली होती. त्यावर आता शरद पवारांनी प्रत्युत्तर दिले. याबद्दल आपण ऐकणार आहोत सविस्तरपणे. अश्वसौंदर्य स्पर्धेत राजस्थानचा सरदारजी प्रथम आलाय. अमृता फडणवीस यांना रोल मॉडेल मानलं पाहिजे असा सल्ला पुरुषोत्तम खेडेकरांनी महिलांना दिलाय. अभिनेता समीक्षक कमाल आर खानला मुंबईत अटक झालीय. टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळण्याबाबत रोहित शर्मानं उत्तर दिलंय. याबाबत आपण थोडक्यात ऐकणार आहोत. आजच्या चर्चेतल्या बातमीतनं आपण ऐकणार आहोत अजित पवारांनी दिलेल्या उमेदवारीवर अमोल कोल्हेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे त्याबद्दल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला एका महत्त्वाच्या बातमीनं. भारतीय नौदलाच्या ताकदीत आणखी भर पडणार आहे. हिंदी महासागरात चीनच्या वाढत्या कारवायांच्या पार्श्वभूमीवर भारताच्या सागरी क्षमता वाढवणारी I N S Imphal मंगळवारी सव्वीस डिसेंबरला भारतीय नौदलात अधिकृतरित्या सामील होणार आहे. विशेष म्हणजे I N S Imphal ही जमिनीवरनं जमिनीवर मारा करणाऱ्या ब्रह्मोस क्षेपणास्त्रांनी सुसज्ज असून स्वदेशी बनावटीचं स्टेल्थ गायडेड क्षेपणास्त्र डिस्ट्रॉयर आहे. तसंच ईशान्य भारतातल्या एखाद्या शहराचं नाव देण्यात आलेली ही पहिलीच युद्धनौका आहे. एप्रिल दोन हजार एकोणवीस मध्ये राष्ट्रपतींनी त्याला मंजुरी दिली होती. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत मंगळवारी मुंबईतल्या नौदलाच्या डॉकयार्डमध्ये या युद्धनौकेचा सैन्य दलात समावेश करण्यात आलेला आहे. या नौकेला मणिपूरच्या राजधानीचं नाव देण्यात आलेलं आहे. या जहाजाचं वजन हे सात हजार चारशे टन असून त्याची एकूण लांबी ही एकशे चौसष्ट मीटर आहे. ही युद्धनौका जमिनीवरून जमिनीवरच मारा करणारी क्षेपणास्त्र आणि जहाज विध्वंसक क्षेपणास्त्र आणि टॉर्पिडोनं सुद्धा सुसज्जित आहे. या जहाजानं गेल्या महिन्यात विस्तारित पल्ल्याच्या सुपरसॉनिक ब्रह्मोस क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली होती. कुठल्याही स्वदेशी युद्धनौकेला नौदलात सामील करण्यापूर्वी अशा प्रकारची ही पहिली चाचणी करण्यात आलेली आहे. या चाचणीतल्या यशामुळे भारतीय नौदलाचं मनोबल नक्कीच वाढल्याचं म्हटलं जात आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका भाषणादरम्यान शरद पवारांवर टीका केली होती. आपण राष्ट्रवादीतनं बंड का केलं हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हे सांगताना पहिल्यांदाच असं काही होत नाहीये, तर यापूर्वी सुद्धा शरद पवारांनी अडोतीसाव्या वर्षी बंड केलं होतं. मी तरी वयाची साठी पार झाल्यानंतर वेगळी भूमिका घेतलीय, असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतंच केलं होतं.
त्यांच्या या विधानाला आता शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. आमचं ते बंड नव्हतंच, तर आम्ही एकत्रितरित्या घेतलेला तो एक निर्णय होता, असं पवारांनी म्हटलंय. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मोठे नेते होते. त्यांची विचारधारा विचारात घेऊनच आम्ही ही भूमिका घेतली होती, म्हणून त्याला आजच्यासारखं स्वरूप नव्हतं. तो सर्वांनी एकत्र बसून घेतलेला निर्णय होता. त्यामुळं याबाबत तक्रार करायचं काहीही कारण नाही. त्याचबरोबर आज कुणी काही केलं असेल त्याबाबतही तक्रार करण्याचं कारण नाही, कारण लोकांनी या पक्षाला शक्ती दिली आणि पाठिंबा दिलाय. याची निर्मिती कशी झाली, त्याचे संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सर्वांच्या समोर आहेत. त्यामुळे यावर अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नसल्याचंही शरद पवारांनी म्हटलंय. अजित पवार काय म्हणाले होते? ज्यांना माझ्यासोबत झोकून देऊन काम करायचंय त्यांनी माझ्याकडे या, ज्यांना दुसऱ्या गटात जायचंय त्यांनी खुशाल जावं, पण आता कठोर भूमिका घ्यावी लागेल. प्रत्येकाचा काळ असतो. जास्त वय झाल्यावर आपणही घरातल्यांना म्हणतो तुम्ही आराम करा, आशीर्वाद द्या, मार्गदर्शन करा. पण श्रोत्यांनो, आता हा वाद इथेच थांबणार का की हा आणखी वाढतच जाणार आहे, हे पाहणं महत्वाचं आहे. NewsClick या वृत्तसंस्थेवर चीनच्या समर्थनार्थ प्रपोगंडा चालवण्यासाठी पैसे मिळाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणी न्यूज क्लिकचे संस्थापक प्रबीर पुरकायस्थ आणि चक्रवर्ती यांच्यावर यांच्यावर यू ए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यूज क्लिकचे एच आर विभागाचे प्रमुख अमित चक्रवर्ती यांनी सरकारी साक्षीदार होण्यासाठी दिल्ली कोर्टात धाव घेतली आहे. चक्रवर्ती यांनी दिल्ली हायकोर्टात अर्ज केला असून या प्रकरणी सरकारी साक्षीदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्या प्रकरणी माफी मिळावी आणि माझ्याकडे यासंबंधी महत्त्वाची माहिती असून ती मी दिल्ली पोलिसांना सांगण्यास तयार असल्याचं चक्रवर्तींनी अर्जामध्ये म्हटलंय. कोर्टानं दंडाधिकारी न्यायालयाला चक्रवर्ती यांची साक्ष नोंदवण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. एक ऑक्टोबर रोजी दिल्ली पोलिसांनी चक्रवर्ती आणि प्रबीर पुरकायस्थ यांच्यासह अनेक पत्रकारांच्या घरावर छापेमारी केली होती. या प्रकरणी कोर्टानं दोन आरोपींना बावीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. न्यूज क्लिकला कुणाकडनं निधी मिळाला याबाबत सक्तवसुली संचालनालयानं तपास केला होता. केंद्रीय यंत्रणेच्या इनपुटनुसार दिल्ली पोलिसांनी तपास सुरू केला होता. ऑगस्ट महिन्यामध्ये न्यूयॉर्क टाइम्सनं एक रिपोर्टही प्रकाशित केला होता. यामध्ये न्यूज क्लिकला अमेरिकन अब्जाधीश नेव्हिले रॉय सिंघम यांच्याकडनं अडोतीस कोटी मिळाल्याचा दावा करण्यात आला होता. सिंघम यांच्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाच्या प्रपोगेंडा कंपनीसोबत जवळचे संबंध असल्याचा आरोप आहे. श्रोत्यांनो, आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी.
बुलढाण्यात झालेल्या जिल्हास्तरीय साहित्य संमेलनात मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी प्रत्येक महिलेनं अमृता फडणवीस यांना रोल मॉडेल मानलं पाहिजे असं वक्तव्य केलंय. ज्या ब्राह्मण समाजातील महिलांनी अन्याय अत्याचार झुगारून दिले त्याप्रमाणे प्रत्येक महिलेनं स्वतःची उंची स्वतः ठरवली पाहिजे. महिला मोठा बदल घडवून आणू शकतात. विलासराव, शरद पवार यांच्या पत्नी सोडल्या तर राजकारणात अमृता फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस यांना केस कापायला जायचं असेल तरी सुद्धा ते त्यांना विचारून जातात. तुम्ही तुमची स्वतःहून जोपर्यंत उंची वाढवणार नाही तोपर्यंत दुसऱ्याकडून काहीही अपेक्षा ठेवू नका. हा स्त्रीवाद आम्हाला अपेक्षित आहे, तो प्रत्यक्षात आणा आणि स्वतः तयार व्हा, असं पुरुषोत्तम खेडेकर यांनी म्हटलंय. सारंगखेडा इथल्या चेतक फेस्टिवलमध्ये अश्वांच्या बाजारात अश्वांच्या विविध स्पर्धांना सुरुवात झालेली आहे. चेतक इक्वेस्टेरियन प्रतियोगितेअंतर्गत नुकरा प्रजातीच्या अश्वांची सौंदर्य स्पर्धा नुकतीच पार पडली आहे. या स्पर्धेत उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातल्या नामवंत आणि देखण्या घोड्यांनी सहभाग घेतला होता. त्यात राजस्थानच्या अर्शदीप सिंग यांचा सरदारजी नावाचा घोडा यानं प्रथम क्रमांक पटकावलाय, तर द्वितीय क्रमांक पंजाबमधल्या आसमाननं, तर समंदर कन्नौजनं तृतीय क्रमांक पटकावलाय. अभिनेता आणि चित्रपट निर्माता कमाल आर खान याला दोन हजार सोळाच्या एका प्रकरणात मुंबईत अटक करण्यात आली आहे. के आर केनं आपल्या एक्स हँडलवर स्वतः ही बातमी शेअर केली आहे. या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की मी गेल्या एक वर्षापासून मुंबईत आहे आणि मी माझ्या सर्व न्यायालयीन तारखांना नियमितपणे उपस्थित राहतो. आज मी नवीन वर्षासाठी दुबईला जाणार होतो, पण मुंबई पोलिसांनी मला विमानतळावर अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मी दोन हजार सोळाच्या एका प्रकरणात वॉन्टेड आहे. सलमान खान म्हणतोय की त्याचा हॅशटॅग टायगर थ्री हा चित्रपट माझ्यामुळे फ्लॉप झालाय. पोलीस ठाण्यात किंवा तुरुंगात कोणत्याही परिस्थितीत माझा मृत्यू झाला तर तुम्हा सर्वांना कळलं पाहिजे की तो खून आहे आणि तुम्हाला माहितीये यासाठी कोण जबाबदार आहे, असंही के आर केनं म्हटलंय. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या पहिल्या कसोटी सामन्यापूर्वी रोहित शर्मानं पत्रकार परिषद घेतली. या परिषदेतच दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्याबरोबरच वन डे वर्ल्ड कप आणि महिलांचा कसोटी विजय यावरही रोहित बोललाय. त्याचबरोबर टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस खेळणार की नाही याबाबत देखील प्रश्न त्याला विचारण्यात आला. त्यावर तो म्हणालाय की माझ्या समोर जे काही आहे ते मी खेळण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळेल, असं रोहित शर्मानं सांगितलंय. त्याच्या या उत्तरामुळे आता तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस खेळण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी.
शिरूर मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाव न घेता टीका केली. त्यावर अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पक्ष एकत्र असताना सर्व नेत्यांचं सहकार्य होतं. आता परिस्थिती बदलली आहे म्हणून खोटं बोलणं हे माझ्या तत्वात बसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. या दोन्ही नेत्यांनी शंभर टक्के प्रयत्न केले आहेत, ते नाकारण्याचं काहीच कारण नाही. अजितदादा मोठे नेते आहेत. इतक्या मोठ्या नेत्याबाबत बोलायला मी फार लहान कार्यकर्ता आहे असं ते म्हणाले आहेत. ऐकूयात ते नेमकं काय म्हणाले आहेत.
जर कर्नाटक सरकार पाच रुपये अनुदान देतं तर त्या पद्धतीनं आपण सरसकट अनुदान पाच रुपये दुधासाठी हे का दिलं जाऊ नये, हीच आमची मागणी आहे. जर नागपूरच्या किंवा ताडोबा अभयारण्याच्या परिसरामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जाते जिथे वाघांचा वावर जास्त आहे, तर आपल्याच पुणे जिल्ह्यामध्ये माणसं राहतात ना, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चार तालुक्यांमध्ये जो बिबट प्रवण जो भाग आहे इथं दिवसा अखंडित थ्री फेज लाईटचा पुरवठा का दिला जाऊ नये? आणि मला वाटतं की जेव्हा साडेतीन वर्षाच्या पोरावर हल्ला होतो, जेव्हा चार वर्षाच्या मुलीवर बिबट्याचा हल्ला होतो, तेव्हा सर्वसामान्य जोही काळीज ज्याला आहे ना त्याचं काळीज पिळवटून निघतं ना. आपण वारंवार या केसेस पाहतो. तर याच तर मागण्या आहेत आमच्या. तर यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा आणि जशी दादांनी दखल लवकर घेतली या मागण्यांची दखल लवकर घ्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जर आता त्यांनी तेव्हा शाबासकीची थाप दिली तेव्हा हुरूप चढला, तर आता जर त्यांनी मला वाटतं एखादा विरोधात स्टेटमेंट केलं म्हणून मी लगेच उलटं बोलणं हे योग्य ठरणार नाही. मोठे नेते आहेत, माझा कान धरण्याचाही त्यांना अधिकार आहे, पाठीवर शाबासकीची थाप देण्याचाही त्यांना अधिकार आहे. फक्त आता मी बाईटमध्ये जे काही ऐकलं तोच कान त्यांना जर खटकत होती गोष्ट तर त्याच वेळी कान धरला असता तर तेव्हा सुधारणा केली असती.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही सकाळचं हे पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचे हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Neelam Pawar. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.